नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. प्राध्यापक स. गो. वटीॅ सर यांच्या जयंतीनिमित्त वसईत जाहीर व्याख्यानमालेचे आयोजन संपन्न. रविवार दिनांक 1 मे 2025 रोजी वसई तालुक्याचे माजी आमदार व समाजवादी विचारवंत स्वर्गीय श्री स. गो. वटीॅ सर यांच्या जयंतीनिमित्त वसईत जाहीर व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात आले होते. जाणून घेऊया आपण प्राध्यापक स. गो. वटीॅ सर यांचा जीवन परिचय. कैलासवासी प्राध्यापक स. गो. वटीॅ सर हे वसई तालुक्यात नव्हे तर उभ्या ठाणे जिल्ह्यात वटीॅ सर या नावाने सुपरिचित होते. त्यांच्या जीवनकार्याचा अल्प परिचय येथे देत आहोत. त्यांचे संपूर्ण नाव सदानंद गोपाळ वटीॅ असे असून ते मूळचे कारवार जिल्ह्यातील सदाशिव गडचे रहिवासी होते. तेथे त्यांचे वडिलोपार्जित घर होते. त्यांचा जन्म 1 जून 1917 रोजी झाला. शालेय जीवनात त्यांची बुद्धी तल्लख असल्यामुळे ते वडिलांचे फार लाडके होते. ते कारवारच्या सरकारी हायस्कूलमधून मुंबई विद्यापीठाची मॅट्रिक परीक्षा उत्तीर्ण झाले. सदर परीक्षेत ते कारवार तालुक्यात पहिले आले होते व त्यांना दाभोळकर शिष्यवृत्ती मिळाली होती. त्यावेळी कारवार हा मुंबई इलाख्याचा भाग होता. शालेय शिक्षणानंतर जवळपास महाविद्यालयाची सोय नसल्यामुळे त्यांनी धारवाड येथील कर्नाटक कॉलेजमध्ये वाङ्मय शाखेत प्रवेश घेतला. तिथे ज्युनियर BAपर्यंत शिक्षण घेतल्यानंतर BAच्या अभ्यासासाठी ते मुंबईस झेवियर कॉलेजमध्ये दाखल झाले व तेथून इंग्रजी हा मुख्य विषय घेऊन ते BA झाले. पदवी घेतल्यानंतर 1939 साली ते शिक्षक म्हणून वसई येथे आले. वसईच्या RP वाघ हायस्कूलमध्ये ते शिक्षक म्हणून काम करू लागले आणि वसईकरांचे वटीॅ सर झाले ते कायमचेच. अगदी विद्यार्थी दशेत असतानाच त्यांनी महात्मा गांधीजींच्या जीवनमूल्यांचा अभ्यास केला होता आणि वयाच्या 15व्या वर्षी त्यांनी गांधीजींची विचारसरणी आमरण पाळण्याचा संकल्प केला होता. महाविद्यालयीन शिक्षण चालू असतानाच त्यांनी स्वावलंबन, खादी प्रचार, व्यसनमुक्ती, अस्पृश्योद्धार आणि स्वदेशी या गांधीजींच्या रचनात्मक कार्यास वाहून घेतले होते. 1942 साली सारा सारा भारतवर्ष छोडो भारत चळवळीने पेटून उठला होता. अशावेळी वटीॅ सर स्वस्थ बसणे शक्यच नव्हते. त्यांनी वसई, पालघर, डहाणू या भागात आपल्या संघटन कौशल्याने कार्यकर्त्यांची एक फळी तयार केली आणि चळवळीत जोश निर्माण केला. ब्रिटिश राज्यकर्त्यांनी एक महत्त्वाचा कार्यकर्ता म्हणून त्यांना अटक केली व 6 महिने कारावासाची शिक्षा ठोठावली. तुरुंगातून सुटल्यावर त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत मुलांवर राष्ट्रीय संस्कार घडविण्यासाठी न्यू इंग्लिश स्कूल वसई या राष्ट्रीय शाळेची स्थापना केली व शिक्षकी पेशाला वाहून घेतले. त्यांच्या शिकवण्याच्या हातोटीबद्दल व विद्यार्थ्यांमधील प्रेमाबद्दल त्यांचे अनेक विद्यार्थी आजही त्यांच्या आठवणी सांगतात. पुढे त्यांनी MA केले व ते पोद्दार व रुईया महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम करू लागले. आपल्या अध्यापन कौशल्यामुळे व व्यासंगामुळे ते महाविद्यालयीन विद्यार्थ्यांचे आवडते प्राध्यापक ठरले. अर्थशास्त्र, राज्यशास्त्र, इंग्रजी, मराठी हे विषय ते अतिशय प्रभावीपणे शिकवत असत. शिक्षक म्हणून काम करीत असतानाही त्यांचा राजकारणाचा व समाजकारणाचा संबंध सुटला नव्हता. स्वातंत्र्य आंदोलनात त्यांच्यावर गांधीजीबरोबरच जयप्रकाशजी, साने गुरुजी, SM Joshi या नेत्यांच्या विचारांची छाप पडली होती. राष्ट्र सेवा दल व काँग्रेस समाजवादी पक्ष यांचे कामही ते करीत होते. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर काँग्रेस समाजवादी पक्ष स्वतंत्रपणे समाजवादी पक्ष म्हणून काम करू लागला. त्यावेळी ते समाजवादी पक्षात गेले व त्या पक्षाच्या तिकिटावर त्यांनी 1952मध्ये विधानसभेची पहिली निवडणूक लढविली आणि विजयी झाले. 1957 साली संयुक्त महाराष्ट्र समितीचे उमेदवार म्हणून पुन्हा विधानसभेवर निवडून आले. विधानसभेतील प्रश्नोत्तराचा तास त्यांनी गाजवलाच, पण आपल्या अभ्यासपूर्ण भाषणांमुळे त्यांनी विधानसभेत आपली छाप पाडली. संयुक्त महाराष्ट्र आंदोलनाच्या काळात त्यांनी मोरारजी देसाई यांच्या सरकारला अनेक वेळा काही तिखट प्रश्न विचारून अडचणीत आणले. त्यामुळे त्यांचे टोपणनाव लवंगी मिरची असे पडले होते. हे खरे असले तरी मोरारजी देसाई व यशवंतराव चव्हाण हे मुख्यमंत्री असताना त्यांना सन्मानाने वागवीत असत. राजकारणाच्या क्षेत्रातही आपली अभ्यासवृत्ती त्यांनी कायम ठेवली. आमदार या नात्याने विधानसभेत जनतेच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नांवर त्यांनी केलेली भाषणे, संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीत त्यांची भाषणे आणि अगदी अलीकडे सिडको हटाव चळवळीतील त्यांनी या प्रश्नांचा केलेला अभ्यासपूर्ण पाठपुरावा याला साथ आहेत. एवढे असूनही राजकारणातील सत्तेचा मोह त्यांनी कधी धरला नाही. सत्ता मिळवण्याची शक्यता असूनसुद्धा एका क्षणी त्यांनी सत्तास्थान न स्वीकारण्याचा निर्णय घेतला व त्या शेवटच्या क्षणापर्यंत कटाक्षाने पाळला. आपले मतभेद ज्येष्ठ नेत्यांसमोर निर्भीडपणे मांडले, परंतु पक्षनिष्ठा ढळू दिली नाही. जिवलग मित्रांनी आग्रह केला तरी स्वातंत्र्यसैनिक म्हणून मिळणारे पेन्शन व इतर सवलती स्वीकारल्या नाहीत. स्वतःची षष्ठ्याब्दी किंवा पंच्याहत्तरी साजरी करू दिली नाही. प्राध्यापक आणि दोन वेळा आमदार होऊनही ते पूर्वीच्याच भाड्याच्या खोलीत राहिले. राजकीय व सामाजिक क्षेत्रात इतका विरक्त, समर्थपणे मिसळून गेलेला माणूस विरळाच. राजकारणापेक्षा विधायक व रचनात्मक कार्यात त्यांचा अधिक रस होता. बर्वे एज्युकेशन सोसायटीची स्थापना व उभारणी तर त्यांनी केलीच, पण आपला अनुभव व समृद्ध विचार यांच्या आधारे विद्यार्थिनी कॉलेजच्या प्रशासकीय व शैक्षणिक विकासात त्यांनी मोलाची कामगिरी बजावली. कैलासवासी म. वि. कुलकर्णी सारख्या सहकाऱ्यांच्या मदतीने तालुक्यात सहकारी संस्थांचे जाळे विणले. ST कामगार, मिठागर कामगार इत्यादी इत्यादी कामगार चळवळीतील त्यांचे कार्यही त्यांच्या रचनात्मक दृष्टिकोनाचेच एक उदाहरण होते. वीर चिमाजी आप्पा स्मारक उभारणीत तर त्यांचा रचनात्मक दृष्टिकोन प्रकर्षाने दिसून येतो. ऐतिहासिक स्मारक, सौंदर्ययुक्त पर्यटनस्थळ आणि मुले व नागरिक यांना अभ्यासाची प्रेरणा देणारे ठिकाण असा त्रिवेणी संगम त्यांनी या स्मारकाच्या उभारणीत साधला आहे.
त्यांच्या पत्नी सौ लीलाताई यासुद्धा सामाजिक कार्यकर्त्या व स्वातंत्र्य सैनिक होत्या. त्यांनीही वरटी सरांच्या कार्यात मोलाची साथ दिली. दिनांक 6 ऑगस्ट 1990 रोजी लीलाताईंचे अल्पशा आजाराने निधन झाले. तो आघातही सरांनी अत्यंत धीरोदत्तपणे सहन केला. शरद आणि भारती या सरांच्या दोन कन्या. त्यापैकी शरद सौ अपर्णा प्रफुल्ल सुखटणकर ही ठाण्यात राहत असल्यामुळे तिच्याकडे सरांचे वरचेवर जाणे असे. परंतु भारती सौ भारती रवींद्र खारकर ही डॉक्टर होऊन अमेरिकेत राहावयास गेल्यामुळे तिची भेट क्वचितच होत असे. त्यामुळे त्यांना आयुष्याच्या अखेरच्या काळात एकाकीपणा जाणवत असे. परंतु स्वतःला सामाजिक कार्यात अधिकाधिक गुंतवून त्यांनी तो सुसह्य केला. क्रिकेट, हॉकी, संगीत, साहित्य, नाट्य, चित्रकला इत्यादी कलांतील आनंद त्यांनी भरभरून घेतला. निवांत वेळी सुंदर ध्वनिफितीच्या पार्श्वसंगीतावर सर एखाद्या सुंदर पुस्तकांच्या वाचनात इतके रममाण होऊन जात की एखादी व्यक्ती त्यांच्याजवळ येऊन उभी राहिली तर त्यांच्या लक्षात येत नसे. असे हे वरटी सर दिनांक 14 जानेवारी 1994 रोजी अर्नाळा येथील कार्यक्रम आटपून संध्याकाळी 7:30च्या सुमारास ST बसने वसई बसस्थानकावर येऊन उतरले आणि त्याच ST बसच्या रूपाने काळाने त्यांच्यावर घाला घातला. पाठीमागे जाणाऱ्या बसने त्यांना धक्का दिला. ते पडले व गंभीररित्या जखमी झाले. कोणा वाटसरूने पाहिले व त्यांना दवाखान्यात नेले. दुसऱ्या दिवशी सकाळी दिनांक 15 जानेवारी 94 रोजी त्यांची मुंबईच्या KEM रुग्णालयात दुःखद निधन झाले. वरटी सरांच्या या व्याख्यानमालेत लोकमत पुणे आवृत्तीचे संपादक श्रीयुत संजय आवटे प्रमुख व्याख्याते म्हणून उपस्थित होते. सद्य भारतीय राजकीय व सामाजिक स्थिती या विषयावर बोलताना आवटे सरांनी गांधी, नेहरू, आंबेडकर यांच्यापासून ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्थापनेमागचे सत्य आणि स्वातंत्र्यापासून पहलगाम हल्ल्यातील गुन्हेगारांचे पाठबळ आणि आम्ही भारतीय लोक यातील वास्तव समर्थपणे श्रोत्यांसमोर मांडले. सदर व्याख्यानमालेचे आयोजन स्वर्गीय स. गो. वरटी मेमोरियल ट्रस्ट वसईतर्फे करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या प्रमुख वक्ते संजय आवटे यांच्या हस्ते वरटी सरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राष्ट्र सेवा दलाचे माजी पालघर जिल्हा अध्यक्ष कॅलिस ब्रास यांनी केले. पाहुण्यांचा परिचय ट्रस्टचे उपाध्यक्ष कुमार राऊत यांनी केले, तर कार्यक्रमाची प्रस्तावना ट्रस्टच्या अध्यक्ष जयश्री सामंत यांनी केली. उपस्थित व्याख्याते व श्रोत्यांचे ट्रस्टचे खजिनदार पायस मच्चाडो यांनी आभार मानले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी विश्वस्त मंडळ व कार्यकर्त्यांनी सहकार्य केले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने झाली. वृत्तसंकलन Ramesh Sonawane, Aamrapali News Channel, Vasai Virar.